दावणीला mathur बैल आला आणि अखंड भारतात या ठिकाणी राहुल पाटील यांचे या ठिकाणी नाव निघायला लागलं. का निघायला लागलं तर बैल पळाला म्हणून. हे बैलगाडी क्षेत्र सुद्धा तसंच आहे, पळणाऱ्याला महत्व आहे, फक्त बैल पळाला पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा या मैदानातला सुटला. लोकनियुक्त खासदार केसरी भव्य आणि दिव्याचं करंजे फुलकरांचं मैदान आहे. या मैदानाचा फायनलचा फेरा बोलतोय. कोण होतोय नंबरचा मानकरी? अड्यार कॉकटेल बड्यार बकासूर आणि mathur अतिशय सुंदर गावली का?
या बारामतीमध्ये बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे, बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे. ही बारामती मित्रांनो, या ठिकाणी बैलच काय सगळी माणसं एकत्र केली जातात हे मी या ठिकाणी लक्षात आणून देतो. या ठिकाणी दोन प्रतिस्पर्धी असलेले दोन बैल एकत्र येऊ शकतात. तर कोण आली? ए मित्रा, पैलवान, पंच कमिटी, पंच कमिटी या ठिकाणी.